जी रॅली निघेल, सन्माननीय उमेदवारांकडनं परवानगी आल्यावरती आपल्या सर्वांना ग्रुपवरती कळवलं जाईल. रॅली ही आपली एक ओळख असली पाहिजे. रॅली म्हणजे थातूर मातूर आपण फिरतोय. काल पण आम्ही आम्ही एक रॅली बघितली, अर्धे कार्यकर्ते इकडे, अर्धे कार्यकर्ते तिकडे. अशा प्रकारची रॅली असेल तर आपणच आपल्या पक्षाचं आणि आपल्या उमेदवाराचं नुकसान करतो.
एक एक अनाऊन्स करा की जो सगळ्यात जास्त वोटिंग करेल त्याला पाच हजार रुपये बक्षीस देणार.
रॅलीमध्ये शिस्त हवी हा सगळ्यात पहिला मुद्दा. नंतर जे काय असेल, गोंधळ असेल, काय असेल, तो आपण नंतर बघायचा आहे. रॅलीमध्ये जो रॅली प्रमुख असेल त्याच्या सूचनेप्रमाणे एक ग्रुप बनवला जाईल व्हॉट्सअपचा. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पूर्ण इन्स्ट्रक्शन दिली जाईल, रॅली कुठल्या कुठल्या मार्गाने आहे. आता जो रॅलीचा रूट सांगतोय हा एट्टी पर्सेंट फायनल आहे. उद्या कदाचित काही चेंजेस होऊन त्यामध्ये चेंज पण होईल, परंतु रॅली सुरू झाल्यावरती आपल्या शिस्तीचं प्रदर्शन हे पूर्ण गावाला दिसलं पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. रॅलीमध्ये साधारण आपलं प्लॅनिंग आहे की पाचशे बाईक आणि दोनशे कार यायला पाहिजे. त्यामध्ये रिक्षांचा सुद्धा समावेश आहे, त्याबद्दल तुम्हाला सूचना दिली जाईल. परंतु रॅलीचा रूट डिसाईड करताना आपलं मत चाललेलं आहे की आपण ताकाई मंदिरापासून सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आपण येऊ अरिहंतला शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी महाराजांना अभिवादन केल्यावर रॅली पुढे हार, Shedavali, Chinchwali, Lavji, Tambdi, mountain view, well wisher, खालची Khopoli, Zenith corner, Rathawade, Saibaba Nagar, Vihari, Siddharthnagar, Mohanwadi, Laxminagar, वरची खोपोली कमान, भानवत, मोगलवाडी, काटरंग, शास्त्रीनगर, विनानगर, वैभवनगरी, शास्त्रीनगर, भाऊ कुंभारचा, सोमजावाडी, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी येईल. रॅली संदर्भात ज्या काही सूचना आहेत, आता आपला सर्वांचा ग्रुप बनणार आहे, प्रत्येक वार्ड वाईज, प्रत्येक पक्षावाईज पण बनणार आहे आणि एकत्रित सुद्धा बनणार आहे. आपले सन्माननीय कैलासजी गायकवाड त्या ग्रुपवर सगळ्यांच्यावरती असतील. आपल्या ग्रुपमध्ये सध्या तरी फक्त त्या पक्षाचाच प्रचार व्हावा, त्या रॅलीचाच प्रचार व्हावा. रॅलीच्या ग्रुपमध्ये इतर कुठल्याही प्रकारचं कुणीही मटेरियल टाकू नये. रॅलीकरता आपल्या सूचना असतील तर त्या वैयक्तिक कळवा, त्या सूचनावरती वाद होईल अशा प्रकारच्या सूचना देऊ नका आणि वाद होत असेल तो वाद त्यावेळी टाळा, ही आपणा सर्वांना आपल्या सर्व पक्षांतर्फे विनंती आहे.